अकोले तालुक्यातील सर्व विभागात माजी मंत्री मधुकरराव पिचड तसेच माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली सतत कार्यरत राहून समाज बांधवांच्या सुखदुःखात सहभागी असणारे समाजसेवक डॉक्टर अनंत घाणे यांचे कार्य कौतुकास्पद आहे. शेतकऱ्यांना पीक विमा तसेच अतिवृष्टीमुळे शेतीच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी असो की निकृष्ट दर्जाच्या रस्त्यांचे प्रश्न असो, सामान्य जनतेच्या प्रत्येक प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. यामुळे aadivasi बांधवांमध्ये नेहमी त्यांच्या कार्याचं कौतुक होत असतं. कालही त्यांच्या समाजकार्याची झलक वाकी परिसरात पाहायला मिळाली.
ऐका साहेब, थोडं पुढे घ्या.
त्याचं असं झालं की सध्या वाकी आणि एकूणच aadivasi विभागात मुसळधार पाऊस पडत आहे.
हे मित्रांनो, थोडी मदत करा ना. हे काय गाडीवर काय हो माणसं आहे तुम्ही, मदत करायची असती.
वारा आणि पाऊस यामुळे वाकी ते फलके वस्ती या रस्त्यावर शुक्रवारी सकाळी एक मोठे झाड आणि विजेच्या तारा पडल्याने रस्त्यावरची वाहतूक बंद झाली होती.
मी फार लांबून वारुशीवरून मदतीला आलो इथं आणि तुम्ही गाडीवर बसलेत म्हटल्यावर.
या रस्त्याने जाणारी रतनवाडी ही बस या झाडांमुळे आणि विजेच्या तारांमुळे अडकून रस्त्यातच पडली होती. पुढे जाण्यासाठी बसला कोणताही पर्याय नसल्यामुळे काय करावे असा प्रश्न निर्माण झाला होता. याचवेळी या सर्व प्रकाराची माहिती समाजसेवक अनंत घाणे यांना मिळाली.
साहेब, एक काम करा ना,
त्यांनी कुठल्याही गोष्टीचा मागेपुढे विचार न करता तातडीने वीज कर्मचारी व बस कर्मचारी यांच्या मदतीने सदर झाड तसेच विजेच्या तारा रस्त्यातून दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आणि काही वेळातच रस्त्यात आलेला अडथळा दूर करण्यात आला.
रस्त्याला पलटी मारून द्या फक्त. रस्त्याला पलटी मारून द्या, आपल्या गाड्या जाय पुरतं. द्या पलटी मारून. थोडी मदत करा सर्वजण. येतं काही काही रस्ते मला माहीत झाल्यामुळे इथं आलोय आणि मी वारुशीवरून इथं आलोय.
याबद्दल बस कर्मचारी, वीज कर्मचारी व परिसरातील नागरिकांनी समाजसेवक अनंत घाणे यांच्या कामाचे कौतुक केले आणि सदर कामाबद्दल त्यांचे आभार मानले.
नाही म्हटलं मशीनवाला की चालवणार नाही म्हणून. असं आता फोन केला होता
Tv News नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.
पाहिजे, बरोबर. म्हणजे बापकर सरांना तसं रात्री अं, ब- आपल्या मोठे साहेबांच्या पेनी सांगितलंय का पाच वाजता, म्हणजे मला लोकांनी
ही गाडी इकडं हा हा
खालून मारा ना, खालच्या साईडनं उलटा हात मारा ना
सांगितलं पाच वाजता टायमिंग आहे तुमचं.
जुनं टायमिंग होतं, पण हे
हा, पाचला.
माका दिसत.
काय करता येत, इकडं जाय तिकडं जाय, मग त्याच्यामुळे टायमिंग वाढला ना आपला.
नाही ना, आपण आपण बापकर सरांना बोलणार आहे आज, स्वतः मी बोलणार आहे बापकर सरांशी.
हा, वड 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 भाऊ.
म्हणा बा तेवढा लवकर करा सामरसचा.
हा, कारण जर सहाला जर गाडी इथं आली तर तुम्हाला तिथे भेटतील.
ते इकडे तोडायला लागत.
ए मित्रा, ए ए.
मग गेले.